नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनचा 40वा वर्धापन दिन गोविंदभाई श्राफ ललित कला अकादमी, सरस्वती भवन इथे साजरा करण्यात आला. यावेळी विनय चारुल, नाट्य दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी, कार्यक्रमाचे अध्यक्ष देवीदास तुळजापूरकर, धनंजय कुलकर्णी, राजेंद्र देवळे व दीपक माने यांची उपस्थिती होती.
चारुल, बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन औरंगाबादचे पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, कॉम्रेड्स, बंधू आणि भगिनींनो, आज आपण 4 दशकांचा प्रवास पूर्ण केल्यानंतर येणाऱ्या कालखंडातल्या वाटचालीसाठी स्वतःला तयार करणं या भूमिकेतून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या वर्षभरामध्ये संघटनेच्या वतीने अनेकविध उपक्रम हाती घेतले जातील, कार्यक्रम हाती घेतले जातील आणि ही जी दिशा आहे, हा जो विचार आहे, तो अधिकाधिक वृद्धिंगत करणं, मजबूत करणं यासाठी आपण आपला इथला पुढचा प्रवास करणार आहोत. एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात घ्यायला हवी की बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन औरंगाबाद हा आजचा दिवस पाहू शकली कारण बँक ऑफ महाराष्ट्र आपलं अस्तित्व टिकवू शकली आणि बँक ऑफ महाराष्ट्राचं हे अस्तित्व टिकवण्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्रातल्या AIBAच्या सभासदांनी बजावलेली ऐतिहासिक भूमिका याचं मोल अवर्णनीय आहे. म्हणूनच आज आपण हा दिवस पाहू शकलेलो आहोत. 1985 साली जेव्हा संघटनेचं रोपटं याच औरंगाबाद शहरामध्ये आपण नेहरू भवन शहागंजच्या भागामध्ये एका हॉलमध्ये मिटिंगचं आयोजन करून केलं होतं, तेव्हापासूनचा काळ हा माझ्या डोळ्यापुढे येतो. 1985 हे वर्ष हे डेमोक्रेटायझेशन आणि डिसेंट्रलायझेशन ऑफ ट्रेड युनियनचा एक भाग म्हणून बँक ऑफ महाराष्ट्रातल्या या भागातल्या कर्मचाऱ्यांसाठी स्वतःचं एक फोरम असावा, एक व्यासपीठ असावं या भूमिकेतून या संघटनेची स्थापना झाली. पण तो काळ आणि त्या काळातल्या घटना या जर आपण डोळ्यात बुडून खालून घातल्या तर त्याचं रिलेव्हन्स आणि त्याचा जो सिग्निफिकन्स आहे तो आपल्याला लक्षात येतो. 1985 साली जग काय होतं आणि आज काय आहे?
1985 साली बँकिंग इंडस्ट्रीमध्ये पहिलं कॉम्प्युटरायझेशनचं सेटलमेंट झालं, म्हणजे बँकिंग इंडस्ट्रीतल्या यांत्रिकीकरणाची ही सुरुवात होती. ज्या union thus for no further, म्हणजे कुठलंही यांत्रिकीकरण बँकिंग इंडस्ट्रीमध्ये होऊ नये अशी भूमिका घेत होती, त्याच युनियन्सनी रेग्युलेटेड कॉम्प्युटरायझेशन या बँकिंग इंडस्ट्रीमध्ये आणायला सुरुवात केली. आणि आज 2025 मध्ये याच कॉम्प्युटरचा वापर करून आपण आपल्या संघटनेचा लोगो प्रकाशित करतो. हा तो प्रवास आहे. या प्रवासामध्ये आपण बदललो, जग बदललं पण मी बदलणार नाही ही भूमिका घेतली नाही. जग बदललं तसे आपण पण बदलाला सामोरे जायची तयारी दाखवली. म्हणून 2025 साली देखील All India Bank Employees Association ही संघटना या देशामध्ये आपला रिलेव्हन्स, आपलं प्रभुत्व हे कायम टिकवू शकलेली आहे. त्याला बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियन औरंगाबाद हा देखील अपवाद नाही. हा काळ, हा कालखंड हा खूप घटनाक्रमांचा कालखंड आहे. 1985 साली जेव्हा आपण युनियन स्थापन केली, त्याच्या एक वर्ष अगोदर तत्कालीन भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा खून झाला होता. राजीव गांधी हे पंतप्रधानपदी विराजमान झालेले होते. देश एका आव्हानात्मक परिस्थितीतून जात होता. तो काळ हा संक्रमणाचा काळ होता. त्यावेळेचं जग आपण डोळ्याखालून घातलं तर अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष रेगन होते, इंग्लंडमध्ये पंतप्रधान मार्गारेट थॅचर होत्या. 1991च्या ज्या काही नवीन धोरणांचं बीज हे रेगन आणि थॅचर या दोघांच्या धोरणात होतं. त्याला प्रत्यवाय करण्यासाठी जगभरामध्ये कामगार चळवळींनी जाणतेपणी प्रयत्न केले पाहिजेत ही भूमिका घेऊन ज्या काही संघटना काम करत होत्या, त्यातली All India Bank Employees Association ही एक संघटना होती ज्याचा आपण भाग होतो. आपण औरंगाबाद युनियन स्थापन केली. त्यावेळी युनियनकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता समाजातला, तो न टळणारं पाप असा होता. इनएव्हिटेबल इव्हिल म्हणून युनियनकडे बघितल्या जायचं. जिंदाबाद, मुर्दाबाद आणि राडा करणारा समूह म्हणजे ट्रेड युनियन असा युनियनकडे बघण्याचा दृष्टिकोन होता. पण हा बदलला पाहिजे म्हणून जाणतेपणी आपण ट्रेड युनियन म्हणून स्वतःला रिपोजिशन करायचा प्रयत्न केला. रिपोजिशन कशा पद्धतीने करत गेलो? बँकिंग इंडस्ट्री मधलं वर्क कल्चर सुधारलं पाहिजे. पब्लिक सेक्टर बँकांना डिफेंड करण्यासाठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी.